भाजपा शून्यातून उभा राहणारा पक्ष. एकेकाळी भाजपचे 3 खासदारही निवडून येत नव्हते, पण भाजपच्या नेत्यांनी कधीही हार न मानता पक्ष बांधणीवरती सतत भर दिला आणि या भाजपच्या यशामागील मुख्य नेते म्हणजे Lal Krishna Advani. आणि आता Lal Krishna Advani अडगळीत पडलेत असं कुठेतरी विरोधकांकडून सतत आरोप केले जायचे, पण आता वयामानानुसार Lal Krishna Advani यांना भारत सरकारने योग्य तो सन्मान दिल्याचं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते Lal Krishna Advani यांना bharat ratna पुरस्कार जाहीर झाला आहे. मोदी सरकारने ही मोठी घोषणा केली आहे. अडवाणी यांना bharat ratna पुरस्कार जाहीर झाल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी ट्विट करत Lal Krishna Advani यांचे अभिनंदनही केले. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना bharat ratna पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर आता भाजपमधील दुसरे ज्येष्ठ नेते Lal Krishna Advani यांना bharat ratna पुरस्कार देण्यात येणार आहे. भाजपच्या जडणघडणीत Lal Krishna Advani यांचा मोलाचे योगदान आहे. अडवाणींना bharat ratna जाहीर झाल्यानंतर राजकीय नेत्यांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. तर पंतप्रधान Narendra Modi यांनी ट्विट करत त्यांचा सन्मान केला आहे. नेमकं काय म्हणाले मोदी? मला हे सांगायला खूप आनंद होत आहे की Lal Krishna Advani यांना bharat ratna देण्यात येणार आहे. मी त्यांच्याशीही बोललो आणि हा सन्मान मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. आपल्या काळातील सर्वात प्रतिष्ठित राजकारण्यांपैकी एक, भारताच्या विकासात त्यांचे मोठे योगदान आहे. अगदी तळागाळात काम करण्यापासून ते देशसेवा करण्यापर्यंत त्यांचे जीवन आहे. त्यांची संसदीय कारकीर्द कायमच समृद्ध करणारी ठरली, असं ट्विट करत पंतप्रधान Narendra Modi यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आता Lal Krishna अडवाणींना bharat ratna जाहीर झाल्यानंतर राजकीय क्षेत्रातून आणि विशेषतः भाजप पक्षातून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.